जगदंब. भगवतीच्या कृपाप्राप्तीसाठी अत्यंत सुंदर आणि अत्यंत महत्त्वाचं स्तोत्र म्हणजे क्षमा प्रार्थना. जसं एखादं मूल आपल्या आईकडे धावत जातं, त्या पद्धतीने जर आपण भगवतीकडे जर धावत गेलो तर लवकरच आपल्यावर माता भगवतीची कृपा होईल. आणि या स्तोत्राच्या द्वारा अगदी प्रत्येक साधकाने मूल होऊन भगवतीची उपासना जर केली, किंबहुना या स्तोत्राचे सहस्त्र पाठ जर केले तर नक्कीच मा भगवतीची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अनेक जणांना संस्कृत स्तोत्र मंत्र म्हणता येत नाही, अडचणी येतात, तर मी ते स्वतः तुम्हाला या ठिकाणी म्हणून दाखवणार आहे आणि आपणही जास्तीत जास्त भाविकांना हे शेअर करावं, जेणेकरून इतरांनाही त्याची माहिती मिळत जाईल. जगदंब. क्षमा प्रार्थना. श्री गणेशाय नमः. अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया, दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं, पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी, यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे. अपराधशतं कृत्वा जगदम्बेति चोच्चरेत्, यां गतिं समवाप्नोति न तां ब्रह्मदयस्पृहाः. सापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वां जगदम्बिके, इदानीमनुकम्प्योऽहं यथेच्छसि तथा कुरु. अज्ञानाद्विस्मृतिर्भ्रान्त्या यन्न्यूनमधिकं कृतं, तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद परमेश्वरी. कामेश्वरी जगन्मातः सच्चिदानन्दविग्रहे, गृहाणार्चामिमां प्रीत्या प्रसीद परमेश्वरी. गुह्यातिगुह्यगोप्तृत्वं गृहाणास्मत्कृतं जपन्, सिद्धिर्भवतु मे देवी त्वत्प्रसादात् सुरेश्वरी. श्री दुर्गार्पणमस्तु.
अशा पद्धतीने प्रत्येक साधकाने मा भगवतीची उपासना करावी. दिवसभरामध्ये एकदा तरी हे स्तोत्र प्रत्येकाने म्हणावं. नक्कीच आपल्यावर त्या ठिकाणी कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. जगदंब.